आणि याच ओलिस नाट्याच्या थरारामध्ये मुंबईतल्या पवईमध्ये ऑडिशनच्या नावाखाली सतरा मुलांना ओलिस ठेवणारा आरोपी रोहित आर्यचा एन्काउंटर झाला. पवईतील महावीर क्लासिक इमारतीत असलेल्या Aarey Studio मध्ये वेबसिरीजच्या ऑडिशनसाठी रोहित आर्यने मुलांना बोलावलं होतं. यातील सतरा मुलांना रोहितनं ओलीस ठेवलं. तसंच एक व्हिडिओ शेअर करत मुलांना पेटवून देण्याची धमकी दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी बाथरूमच्या खिडक्यांमधून स्टुडिओत प्रवेश केला. यावेळी रोहित आर्य एअरगननं मुलांवरती हल्ला करण्याच्या तयारीत होता. मात्र त्याचवेळी पोलीस आल्यानं आर्यनं पोलिसांवर गोळीबार केला. यावेळी प्रत्युत्तरादाखल सहाय्यक पोलीस निरीक्षक Amol Waghmare यांनी केलेल्या गोळीबारात रोहित आर्यचा मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणात पोलिसांकडून पुढचा तपास केला जातोय. काही वेळातच शवविच्छेदनाला सुद्धा सुरुवात होईल. दरम्यान रोहित आर्यनं मुलांना बंदी बनवून ठेवलेल्या स्टुडिओतून पोलिसांनी पिस्टल, पेट्रोल, ज्वलनशील रबर सोल्युशन आणि लायटर जप्त केलाय. या प्रकरणी Powai पोलिसांनी मृत आरोपी रोहित आर्यावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढचा तपास हा गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, Suraj Sawant आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सूरज, स्टुडिओमध्ये जी तपासणी करण्यात आली, जो तपास घेतला गेला, त्या अंतर्गत काय काय हाती लागलंय आणि आता गुन्हे शाखेचा तपास कोणत्या दिशेनं असेल?
प्रज्ञा, प्रामुख्याने सांगायचं झालं तर रोहितने ह्या संपूर्ण कटाची प्लॅनिंग ही फार पूर्वीच करण्यात आली होती. पुण्यामधनं याचा संपूर्ण कटाचा जो सुरुवात आहे ही करण्यात आल्याचं प्रा प्राथमिकदृष्ट्या समोर आलेलं आहे. या ठिकाणी जवळपास चार दिवसांपासून ऑडिशन चालू होत्या. पाचव्या दिवशी रोहित आर्याने हा संपूर्ण कट हा रचला आणि या संदर्भातला जो व्हिडिओ आहे हा प्रसिद्ध केला. या एकूणच खोलीमधनं जर आपण पाहिलं तर पेट्रोल, त्याचबरोबर ती रबर सोल्युशन, लायटर आणि एक पिस्टल ही जप्त करण्यात आली आहे आणि हे संपूर्ण साहित्य न्यायवैद्यक प्रयोगशाळेसाठी तपासणीसाठी देखील पुढे पाठवण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने सांगायचं झालं तर या एकूणच कटामध्ये रोहित आर्याने या ठिकाणी विद्यार्थी किंवा त्या मुलांना बंदिस्त करून त्या ठिकाणी त्यांच्या पेटवण्यासंदर्भातला एक कट रचला होता. जर का पोलिसांनी अति संवेदनशीलता दाखवत त्या ठिकाणी प्रवेश करून ही संपूर्ण सुटका जरी केली असली तरी पोलिसांचं एक पाऊल जरी चुकीचं ठरलं असतं तरी त्या मुलांच्या जीवाशी खेळ झाला असता. त्यामुळे एकूणच या संपूर्ण घटनेमध्ये पोलिसांची संवेदनशीलता ही प्रामुख्याने पाहायला मिळाली. शौचालयाच्या खिडकीच्या वाटे त्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर रोहित आर्या याच्यावरती ज्यावेळी त्यांनी हल्ला केला पोलिसांवरती, त्याला प्रत्युत्तर देताना Rohit Arya याला देखील त्याच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. या एकूणच घटनेनंतर रोहित आर्याला आज सकाळी सहाच्या सुमारास जे जे रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेला आहे. तीन तज्ज्ञ डॉक्टरांची जी टीम आहे हा संपूर्ण शवविच्छेदन.
बरोबर आहे, त्यामुळे या शवविच्छेदन अहवालाचा देखील प्रतीक्षा असेल आणि जो काही थरार होता तो अक्षरशः अंगावर काटा आणणार आहे. सूरज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.